आधी काहीच व्लॉग करू शकले नाही, काहीच. मला माहिती नाही, गौरला विचारा. मी आपल्या इकडं लंच बॅग हे बघा. इतकं वाईट वाटते की झालं असं की
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
या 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 या.
डबा भरला तुला माहिती गरजेचं नाही ना.
स्नॅक काय घालायचं बघा.
हे खजूर घाला. एका ह्याच्यात खजूर, एका ह्याच्यात हे घाल. ठीक आहे, इथे ठेवतो मी. तर हे बघतो दप्तर.
फाईलवरती आहे बघा. मला माहिती नाही, गौरला विचारा. मी अभ्यास बघाय नाही कालचा काय.
कुठं आहे?
आपल्या इकडं लंच बॅग हे बघा, ते खुर्चीवर आहे, त्यात घाला ते. हा आमचा चोर.
गौरी गौरी गौरी.
ट्रायपॉडच्या मागे लागला, ट्रायपॉडच्या मागे लागलाय. Bye to Madhav. Bye बाळा, काळजी घ्या. चल बाळा.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आजचा परत हा व्लॉग भरपूर दिवसांनी येतो आहे. मी मध्ये काहीच व्लॉग करू शकले नाही, काहीच व्हिडिओ करू शकले नाही. कारण पण सांगेन हळूहळू. पण आता गौरला आवरून पाठवून दिले स्कूलला. भरपूर वेळ झाला त्याला. त्याच्यानंतर माधवचं खाणंपिणं, त्याला झोपवलं आहे आत्ता. आणि आता सकाळचे 10 वाजलेत, तर आत्ता आमचा मी नाश्ता बनवायला घेणार आहे. म्हणजे आमचे अजून पराठे बनवायचे आहेत. गौरला पराठा दिला होता, तर आमचे अजून पराठे बनवायचे आहेत. त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण. तर बघूया कसं कसं आवरायला मिळते. गौरीला पराठा देताना मी त्यामध्ये हिरवी मिरची घातली नव्हती आणि लसूण गौरला आवडत नाही म्हणून मी आत्ता हिरव्या मिरच्या 2 बारीक चिरून आणि लसूण बारीक चिरून घालते. चेचून घालत नाही आहे, कारण मग माधव उठेल आमचा, झोपला आहे तो आता, काही वाजू नये म्हणून मग मी पसारा पण अजून उचलला नाही <laughs> पिशवी वगैरे गौरीच्या खाऊची, कारण ते वाजता आणि मग माधव उठतो. म्हणून जेवढं न वाजता काम होईल तेवढा करायचा आमचा प्रयत्न असतो दोघांचाही. ते पण आता त्यांची मीटिंग चालू आहे, ते बेडरूममध्ये बसलेत आणि मी आता माधवला झोपून मग आमचा नाश्ता करायला येते. तर मागचा बहुतेक मी 2 आठवडे झाले अजिबात Vlogging केलेलं नाही आहे किंवा एकही व्हिडिओ केलेला नाही आहे. मी मागच्या वेळी पोस्ट टाकली होती की तुम्हाला काही प्रश्न असतील आमच्या अमेरिकेत राहण्याच्या अनुभवाबद्दल किंवा इथला काय आमचा किंवा जनरली काही कुतूहल असेल तर ते प्रश्न विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नांचे व्हिडिओ करून उत्तर देईन. त्याला सांगून बहुतेक 2 आठवडे झाले, 2 आठवडे होऊन गेले. त्या व्हिडिओला प्रश्न पण आले, 10-12 प्रश्न आहेत, त्याचा व्हिडिओ करायचा आहे. पण तो साधा व्हिडिओ करायलासुद्धा मला वेळ मिळत नाही आहे. किंवा सिम्पल मग आपला डेली व्लॉगसुद्धा करायला वेळ मिळत नाही आहे. इतकं वाईट वाटते मला, इतकं वाईट वाटते की आता मी हे माझं प्रोफेशन म्हणा किंवा माझं काम म्हणून निवडले तर मला त्याला वेळ दिला पाहिजे. पण कधी कधी असे काही प्रसंग येतात की डोक्यात दुसरं तिसरं काही नाही, <laughs> ते सगळं नीट झालं पाहिजे. झालं असं की मागच्या काही दिवसात माधवसारखा आजारी पडतोय.
अचानकच त्याला संडास उलटी सुरू झाली, त्याच्यानंतर सर्दी वगैरे. कधी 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 माहीत नाही, तो रात्र रात्रभर झोपत नाही. त्यामुळं आमच्या दोघांचं असं व्हायला लागलं की फिजिकली म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या असं एकदम आमचं म्हणजे ताकदच राहत नाही दुसरं काय करायला. त्यांना नाईलाज आहे, त्यांना काम केलंच पाहिजे, त्याच्यावरच घर चाललं आहे आमचं आणि त्यांना ते करावंच लागतं. आणि मला पण मग इतर गोष्टी आहेतच याच्यामध्ये ना, मला हे व्लॉगिंग करायला मिळत नाही आहे. कुणाला वाटणार नाही, कुठल्या स्त्रीला वाटणार नाही किंवा कुठल्या पुरुषाला वाटणार नाही की आपल्या संसारासाठी आपला काहीतरी हातभार लागावा. आपण म्हणजे हातभार लागावा म्हणजे आर्थिकदृष्ट्या. जसं मी सांगितलं तसं की याच्या आधी पण मी कधी जॉब नाही केला, इंडियात असताना शक्य नाही झालं. इथं आल्यावर माझा जो विजा आहे त्याच्यावर मी जॉब काही करू शकत नाही किंवा काही बघू शकत नाही. तर यूट्यूबद्वारे आपले घरचे रोजचे साधे व्हिडिओ टाकून जर काही कमवता येत असेल, काही माझा हातभार काहीतरी संसाराला लागत असेल आर्थिकदृष्ट्या, इतरदृष्ट्या तर स्त्रियांचा हातभार लागतोच, पण आर्थिकदृष्ट्या काही मदत होत असेल तर का करू नये? आता बराच तुम्ही मोठे TV actress वगैरे यूट्यूब चॅनल काढून बसले, त्यांना काय गरज आहे काढायची? पैसा. तर माझा पण तेच होतो आहे पण, आणि माझा फोकस थोडासा अजून झाला पाहिजे, पण बाळ छोटं आहे तर जास्त प्रायोरिटी माझी बाळालाच आहे. आणि ते वेळी मनात चालू असते की अरे मी आज व्हिडिओ नाही केला, आज मी व्हिडिओ नाही केला. असं म्हणजे चॅनल जर वाढवायचं असेल, तुमच्या जर व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना तुमच्यात गुंतवून ठेवायचं असेल किंवा एंगेज ठेवायचं असेल तर चॅनलवर तुमचा डेली किंवा एक दिवस आड, 7 दिवस एक दिवस आड असे व्हिडिओ गेले पाहिजेत. माझे आठवडा आठवडे, दोन दोन आठवडे व्हिडिओ जात नाही आहेत, तरी पण ज्यावेळी मी व्हिडिओ टाकते त्यावेळी व्ह्यूज येतात आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे thank you. <laughs> खरं तर माझ्या व्हिडिओची वाट बघताय आणि मला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आणि यूट्यूबचं तुम्हाला सांगायचं झालं तर एक हेच गणित आहे, जर तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो तर तुम्ही नाही थांबलं पाहिजे, व्हिडिओ टाकत राहिले पाहिजेत. आणि तेच माझ्याकडून नेमकं होत नाही आहे, कारण आतापर्यंत माझे सबस्क्रायबर भरपूर वाढले असते. आता जवळपास माझे आता 5000 सबस्क्रायबर होण्याच्या जवळपास आले मी, थोडेसेच कमी आहेत. आणि अशा वेळी मी अजून आणि 5000 सबस्क्रायबर म्हणजे काय छोटी खायची गोष्ट नाही. साधे 1000 सबस्क्रायबर किंवा 100 सबस्क्रायबर मिळवायलासुद्धा भरपूर भरपूर दिवस लागतात. आणि इतके वर्ष मी आता बहुतेक मला 3 वर्ष होतील यूट्यूब चॅनल चालू करून आणि आत्ता माझे सबस्क्रायबर वाढायला लागलेत. आत्ता म्हणजे 5000 सबस्क्रायबर होतील. तर छोटी गोष्ट नाही आहे तसं बघायला गेलं तर. तर पराठे तयार झालेत, त्यांना देऊन येते, मग मी खाईन, मग आपण बोलू. तर माधव झोपून उठले. आज बहुतेक आठवडा झाला ऊन नाही, त्यामुळे घरात अंधार आहे अजून. मी लाईट नाही लावली, त्यामुळे व्हिडिओ पण क्लिअर नाही आहे. पण आम्हाला एक गोष्ट सापडली. गोष्ट म्हणजे काय, नेहमीचीच मागच्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलाय, आम्हाला उंदीर सापडला आहे, जो आत्तापर्यंत आम्हाला कितवा हा उंदीर?
दुसरा नाही, तिसरा.
मगाशी पराठे करताना सापडला होता, पण मी त्यावेळी दाखवलं नाही. तर हे ट्रॅप आहे, ग्लू ट्रॅप. त्याला खाली त्याचे पाय चिकटतात आणि <laughs> तो अडकून बसतो, त्यातून निघू शकत नाही, मग तो तसाच मरून जातो.
पाप ग.
वाईट वाटते पण पर्याय नाही. तो आता असं किचनमध्ये
नाही, कारण सगळं घाण करायला आहे. हा, बाळासाठी धोका आहे हा.
किचनमध्ये असंच फिरायला लागलाय तो. तर मागापासून आवाज करतोय, ते मला <laughs> त्रास होत होता, म्हणून म्हटलं त्याला पहिला टाकून या बाहेर, म्हणजे आवाज ऐकून.
ठीक आहे.
हा चौथा ना?
चौथा.
हा.
आपलं तुला कळलं ना, आपल्या इथं काय जास्त प्रॉब्लेम आहे? आपलं एक तर ग्राउंड फ्लोअरला आहे आणि मागं सगळं ओपन एरिया आहे ना, तर त्याच्यामुळं आपल्याला जास्त होते. आणि हे व्हेंट वगैरे ओपन असल्यामुळे ह्याच्यासाठी त्यातनं आत यायला जागा पण मिळते, त्यामुळे काही करू शकत नाही पण याला.
उंदीर सापडला मी आल्यापासून. आणि हे पण मध्ये नव्हते ना मला आणायला गेलं त्यावेळी, मध्ये बहुतेक त्यामुळे घरात जास्त उंदीर झाले. कॉक्रोच यावेळी कसे काय नाही आहेत. कॉक्रोच इथं उन्हाळ्यात असतात आणि ते इथं टाकायला गेलेत. तर उंदीर सापडला, बघूया, माहीत नाही हा शेवटचा असावा. आणि
काय हा शेवटचा अजून एक आहे.
अजून एक आहे?
नाही. दोन.
चार झाली की.
अजून एक भेटला मी, दोन भेटले काल परवा, काल का परवा.
अच्छा. आमच्या माधवला थोडीशी सर्दी आहे, तर तुम्ही त्याच्या कपड्याला हे लावलेलं बघताय, ती क्लिप आहे. तर ती काय आहे ती मी सांगते. आणि सर्दी त्याची पटकन कमी होईल म्हणून काही काही उपाय पण करते मी घरी, ते पण सांगते. पण आत्ता माधव जस्ट उठलाय, तर त्याला थोडंसं खाऊ पिऊ करून परत तो थोडा फ्रेश झाला की मग बोलू.
माधवला आमच्या 2 दिवस सर्दी होती, म्हणून मी इंटरनेटवर सर्च केलं आणि आम्हाला मिळालं काय, क्लिप ऑन व्हेपरायझर. तर हे जर असं पुश केलं तर याच्यात व्हेपर पॅड्स आहेत आणि याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल आहेत, जसं मेन्थॉल आणि लॅव्हेंडर स्मेल आहे फक्त, मेन्थॉल ऑइल मोस्टली.
लॅव्हेंडर. लॅव्हेंडर.
तरी व्हेपर पॅड्स इथं फक्त ठेवायची आणि क्लोज करायचं. आणि त्यानंतर याला एक क्लिप आहे. ही क्लिप त्याच्या शर्टला अशी अडकवायची, जेणेकरून त्याचा स्मेल, अरोमा नाकात जात राहील. आणि आपल्याला बऱ्यापैकी फरक जाणवला, राईट? एक दिवसात बऱ्यापैकी आम्हाला फरक जाणवला. माधवची
मागच्या सर्दीच्या पेक्षा ह्या सर्दीची लवकर कमी आली.
हां, घरघर घरघर पटकन कमी झाली. तर म्हणून आम्ही माधव तुला लावून दाखवतो.
त्याच्या आधी हात पकडायला पाहिजे.
हां.
थांबा.
नाही, गरज नाही. हे बघ, हे असं याला झालं, असं क्लिप टेकून टाकायची, वास <laughs> जात राहतो.
त्याला वास जात राहील, झोपल्यावर पण त्यासोबत राहील ते.
हा, फक्त काळजी एकच घ्यायला लागते, तो उरपाटे पडू, उलटा पडू नये, जेणेकरून पण जनरली माझा तसा झोपत नाही, त्यामुळे मला ती काळजी नाही.
ते लागणार नाही.
एका बाजूवर किंवा तो असा पाठीवर झोपतो.
तर झाले संध्याकाळ आणि वातावरण हे असं कंटिन्युअसली बहुतेक 2 आठवडे झाले. सूर्यप्रकाश कमीच आहे आठवड्यात, असंच वातावरण आहे ढगाळ. आणि या महिन्यामध्ये थंडी पण जास्त आहे मागच्या महिन्यापेक्षा. माधव इथं खेळतोय. हा माधवचा खेळण्याचा बॉक्स. आणि आमची गौरी दिदी शाळेहून आली, जेवायला लागली. अजून एक काम राहिले सकाळचं, ते म्हणजे झाडाला पाणी घालायचं राहिले. तसं बहुतेक ओलसर आहेच, पण जरा जरा. आणि ही झाडं अजून किती दिवस जगणार आहेत माहीत नाही, कारण माधव आता हळूहळू गुडघ्यावर यायला बघायला लागला. त्याला आता आज 8 महिने पूर्ण झाले 1 तारखेला, आणि आता गुडघ्यावर तो उभा राहायला बघतोय असा. नंतर नंतर चालायला शिकणार. त्यावेळी मला शंकाच आहे या झाडांची, त्यावेळी कुठं ठेवायचं माहीत नाही, कारण तो सगळं ओढून खेचायला बघणार आहे. कळेल तसं. आता आता पण तिथं येतोच राहतो बघायला. अरे कुणाशी बोलते मम्मी? मासा आहे मासा, माधव is मासा.
तर मी आता ह्याला तेल लावून घेतले फोर्कने होल पाडून आणि आता हे भाजून घेणार. माहीत नाही माधव किती वेळ राहतोय अजून. तर वांग्याचं भरीत आणि सोबत मटकीची आमटी करायचं म्हणते, तर त्याची फक्त तयारी करून ठेवीन. लसूण आणि टोमॅटो. माधव इथे येईपर्यंत तेवढं होऊन जाईल. तो तसा खेळत खेळतच येतोय आणि माधव आलाच. आता वांग्याचं कसं होणार? वांग्याचं भरीत होणार की नाही माधव? तर माधवचं आणि माझं जेवण झालंय आणि गौरी आणि गौरीचे बाबा अजून जेवायला लागलेत. आणि वाजलेत रात्रीचे 8:45. आणि माधवची झोपायची वेळ झाली. माधवची झोपायची वेळ झाली. तर हा व्लॉग मी आता इथंच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
केला मग केला.
माधव बाय मग.
But it is black, right?
No, she was.